विषय म्हणजे आता हा सिबिलचा जो ग्रह आहे तर तुमच्या आता आयुष्यामध्ये आणखीन उद्ध्वस्त करण्यासाठी कसा प्रवेश केला, तर तुम्ही महिनाभरापूर्वी बातम्या ऐकल्या असतील, वाचल्या असतील, सगळ्याच पेपरमधून बातम्याला. विदर्भातली घटना आहे, मूर्तिजापूरच्या ठिकाणची. मुलामुलीचं लग्न पक्क झालं, पक्क झाल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी झाल्या, मानपान सगळं देण्या घेण्याच्या गोष्टी ठरल्या आणि अशातच मुलीच्या मामाला का कुणाला तरी लहर आली की मुलाचं सिबिल कुठेतरी चेक केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याचा सिबिल स्कोअर हा 700 पेक्षा कमी निघाला आणि त्याच्यावरून ते लग्न मोडलं आणि सगळ्या पेपरला त्या बातम्या आल्या आणि ह्या बातम्या आल्याच्या नंतर मग त्याच्यावर समाज माध्यमामध्ये वेगवेगळ्या अंगाने चर्चा झाल्या. मुळातच आपली विवाह ही एक संस्कृती आहे, आपण असं म्हणतो की तिची हजारो वर्षाची एक परंपरा आहे. आपण समृद्ध अशी एक समाज व्यवस्था स्वीकारलेली आहे. समाज व्यवस्थेचं एक समृद्ध अंग म्हणजेच कुटुंब व्यवस्था आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये परस्पर सहजीवनाच्या अंगाने विवाह हा एक अतिशय महत्वाचा सोपस्कार आहे. या विवाहाच्या निमित्ताने एक स्त्री आणि एक पुरुष हे कायमचे एकमेकांशी लग्नाच्या माध्यमातून, विवाहाच्या माध्यमातून जोडले जात असतात, बांधले जात असतात. या गोष्टीमुळं दोन मन, दोन शरीर आणि दोन कुटुंब ही कायमची पिढ्यानपिढ्यासाठी एकत्र येत असतात, साता जन्माचे सोबती होत असतात असंही आपण त्याला म्हणतो. आणि अशाच या अंगाने आपण याच्यात मग आपण याला धार्मिक संस्कारही मानतो, एक सामाजिक संस्कारही मानतो, एक कायदेशीर मान्यताही या विवाहाच्या अंगाने स्त्री पुरुषाच्या नात्याला भेटत असते. आणि हे इतकं महत्वाचं स्थान या विवाहाचं आमच्या समाज व्यवस्थेमध्ये असताना मग सिबिल सारखा घटक जर या विवाह संस्थेमध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करत असेल तर ही एक खूप मोठी म्हणजे गंभीर बाब आहे असं आम्हाला वाटतं. पण आता या सिबिलचं जे काही थोतांड सुरू झालेलं आहे तर याची नेमकी सुरुवात कुठून झाली आणि हे कशासाठी वापरलं जावं आणि हे तुमच्या आमच्या चुकीमुळं हे सिबिल तुमचं आमचं कमी होत नाही, तर ही एक आमच्या इथल्या व्यवस्थेने आणि सरकारने ही तुमच्या आमच्यावर लादलेली एक गोष्ट आहे. सिबिल म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेऊ की ज्याला लॉंग फॉर्म मध्ये किंवा इंग्रजी भाषेमध्ये क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो हे जे काही भारताची जी काही संस्था आहे तर हिची स्थापना सन 2000 मध्ये झाली. की 2000 पूर्वी जी काही लोक कर्ज घ्यायची तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तर कुठलं तरी तारण द्यावं लागायचं, म्हणजे शेतजमीन गहाण द्यावी लागायची किंवा स्वतःचं घर किंवा असलं तर पगारपत्रक, आणि त्याही व्यतिरिक्त तुम्हाला दोन जामीनदार द्यावे लागायचे. बऱ्याचदा असं व्हायचं की बा एखाद्या कर्जदाराचं दिवाळा निघलं आणि त्याच्या अडचणीत आला, त्याला कर्ज भरता नाही आलं तर त्या जामीनदाराकडून ते कर्ज वसूल केलं जायचं. मग बऱ्याचदा हे बँकेच्या लोकपालाकडे किंवा कोर्टामध्येही प्रकरणं जाऊ लागली, सहकार न्यायालयामध्येही प्रकरणं जाऊ लागली, हायकोर्टामध्येही प्रकरणं जाऊ लागली. आणि मग अशातच एक कुठेतरी काही हुशार लोकांनी असं ठरवलं किंवा या लोकांची आपण पतमर्यादा म्हणजे क्रेडिट हिस्ट्री आपण तपासली पाहिजे.
म्हणजे मग त्याच्यासाठी Credit Information Bureau India Limited या संस्थेची स्थापना करण्यात आली 2000 साली. आणि मग त्याच्यामध्ये आपल्या भारतात एक गोपनीयतेचा कायदा लागू आहे की उघडपते कुणाच्याही गोष्टी आपल्याला उघड करता येत नाही. मी जर आता युट्यूबवर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत असेल तर बऱ्याचदा आपल्याला काही काही गोष्टी याच्यावर डिस्प्ले होतात, तर त्या ब्लर केलेल्या असतात. म्हणजे तिथे कुठेतरी कम्युनिटी गाईडलाईनचा भंग होतो, त्याच्यामुळे त्या गोष्टी ब्लर केलेल्या जातात किंवा झाकल्या जातात किंवा कुणाचा चेहराही बऱ्याचदा दाखवला जात नाही. पण ह्या गोपनीयतेचा हे सगळ्या गोष्टी लागू असताना सिबिल तपासण्याच्या परवानग्या मात्र सर्रास दिल्या सरकारनं. बरं, मग त्याच्यामध्ये पुन्हा 2007 मध्ये काय झालं की बा 2004 मध्ये की बा या ज्या काही वित्तीय संस्था आहेत, मग सरकारी बँका असतील, खाजगी बँका असतील, पतसंस्था असतील, NBFC अंतर्गत रजिस्टर झालेल्या ज्या काही सावकारी कंपन्या असतील, तर या सगळ्यांना मग त्या सिबिलचा डाटा पाहण्याची परवानगी दिली. त्याच्यासाठी एक कंपनी अपॉइंटमेंट करण्यात आली आणि मग हे डाटा पाहत असताना मग ते आपला डाटा पाहू लागले आणि मग ते ठरवू लागले की बा तुम्हाला कर्ज द्यायचं की नाही द्यायचं. त्याच्यामध्ये पुन्हा अशी घोषणा करण्यात आली की त्यावेळेस चर्चा होत असताना किंवा शेतकरी हा किंवा विद्यार्थी आणि शेतकरी, विद्यार्थी हा भारताचं भविष्य आहे आणि शेतकरी हा भारताचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, तर ही दोन लोक त्या सिबिलच्या कक्षेमध्ये येणार नाही. परंतु हे सगळे हरामखोर, यांच्या मनात सगळी सुरुवातीपासूनची बेमानी, येणार नाहीत. पण आता सध्या शेतकऱ्यांना कर्ज त्या गोष्टीसाठी नाकारलं जातं. अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य याच्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. हा वेगळा वेगळा विषय आणि तुमचे आमचे लग्न जमत नाहीत, आता हा एक नवीन विषय. तर अशा स्थितीमध्ये 2007 मध्ये पुन्हा एक त्याच्यामध्ये एक अमेंडमेंट करण्यात आली किंवा ह्या बँका वगैरे तर सिबिलचा डाटा तर पाहतात, पण माझा डाटा जर मला माहित नसेल तर ते मग मला सुद्धा माहित झाला पाहिजे. मग मला सुद्धा त्या पाहण्याची परवानगी देण्यात आली की मी मग कुठल्या कुठल्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे, कुठले कुठले हप्ते मी लांबवले, कुठले कुठले थकवले, म्हणजे त्याच्या नोंदी त्याच्यामध्ये असतील. आणि मग याच्यामध्ये सगळं सुरू असताना 2017 मध्ये एक ट्रान्स युनियन सिबिल नावाची कंपनी, ज्याला आपण सिबिल म्हणून ओळखतो, ही कंपनी, या कंपनीच्या घशात हे सगळं घालण्यात आलं. मग आता ही कंपनी काय करते की तुम्हाला आत्ता म्हणजे मागच्या महिन्यामध्ये रिझर्व्ह बँकेनं त्यांना डायरेक्शन दिल्या किंवा जो कोणाचा तुम्ही सिबिल डाटा अपडेट ठेवता किंवा माझा जर तुम्ही डाटा ठेवत असाल तर मला निदान वर्षभरातून एकदा तरी तुम्ही फुकट दिला पाहिजे. बाकी एरवी मग आता ती सिबिल नावाची जी कंपनी आहे, ट्रान्स युनियन किंवा सिबिल, तुम्ही गुगलवर टाईप करा, ती कंपनी तुमच्याकडून तुमचंच सिबिल तुम्हालाच पाहायचे किती पैसे घेते. म्हणजे एका वेळ पाहायचे 118 रुपये घेते. जर महिन्यासाठी तुम्ही जर तिथं सबस्क्रिप्शन घेत असाल तर 550 रुपये घेते. 550 रुपयामध्ये ती फक्त तुम्हाला तुमचं सिबिल डाटा, म्हणजे तुम्ही काय काय दिवे लावले किंवा त्यांनीच आपल्या सिबिलमध्ये काय दिवे लावून ठेवले हे पाहण्याचे अधिकार तुम्हाला एका महिन्यासाठी 550 रुपये तुम्हाला जीएसटी सगळं आकारते.
तेच जर तुम्ही 6 महिन्याचं सबस्क्रिप्शन घेसाल तर 800 रुपये त्याच्यासाठी तुमच्याकडून घेते, एका वर्षासाठी 1200 रुपये घेते. त्याच्यानंतर दुसरी एक एक्सपिरियन नावाची कंपनी आहे, कुठली तरी CRF नावाची कंपनी आहे, इक्विफॅक्स की टॅक्स नावाची एक कंपनी आहे. अशा 3-4 कंपन्या आहेत. बरं, याच्यामध्ये गंमत अशी आहे की ह्या चारही कंपन्यांचं सिबिलचं तुम्ही लॉग इन करा, पैसा बाजारच्या साईटवर जा किंवा क्रेडिट मंत्रीच्या साईटवर जा आणि तिथं 30-35 रुपये देऊन तुम्ही तुमचा सिबिल डाटा चेक करा. तुम्हाला तिथं चारही पाचही कंपन्याचे तुम्हाला डाटे तिथं पाहायला भेटतील किंवा स्कोअर पाहायला भेटतील किंवा त्याचं विश्लेषण तुम्हाला पाहायला भेटतील. मग तिथं त्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर तुमचा ट्रान्स युनियनचा स्कोअर दाखवेल 648, जर समजा तुमचा कमी असेल तर 648 दाखवेल, एक्सपिरियन्सचा 512 दाखवेल, आणखी दुसरीचा 700 दाखवेल, तिसरीचा 400 दाखवेल. म्हणजे यांचा यांनाही मेळ नाही की म्हणजे यांची नेमकी मानकं काय ठरलेली आहे, तर सिबिल डाटा कशा कुठल्या निकषावर तपासला गेला पाहिजे. बरं, आता हे सिबिलचं आम्हाला त्याच्याशी एखादा जर बुडवा असेल तर त्याच्या नावानं दौंडी पिटली पाहिजे, आमची काहीही हरकत नाही. की जसे आता पहिल्या बँका जर एखादा कर्ज भरतच नव्हता तर त्याचे ऑटो लावून किंवा भोंग्या लावून हराशा काढत होत्या, तशी आमची त्याला कुठलीही हरकत नाही. मात्र यांनी आमच्या नावाचा डांगोरा खुशाल पिटावा. मात्र एखादा व्यक्ती जर नोकरदार असेल किंवा विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, कोणीही असेल, तो एका वर्षभरासाठी जर कर्ज घेत असेल, दर महिन्याला समजा त्याने 1 लाख रुपये कर्ज घेतला आणि दर महिन्याला त्याला 10,000 रुपये हप्ता भरायचा, 5 तारखेला भरायचा असं त्याने अग्रीमेंट करून दिलं. परंतु तो पगारदार आहे, त्याचा 2 वेळेस 2 महिने 5 तारखेला पगार झाला, सरकारी इमानदार होता, 2 महिने, तिसऱ्या महिन्यात सरकारच्या मनात बेमानी आली, वेतन पथकाकडे पैसाच नव्हता, तो पगार त्याचा 7 तारखेला झाला, 7 तारखेला त्यानं दंडासकट ते पैसे भरले आणि त्याचं जे 10 महिन्याचं कर्ज आहे तर त्यानं 8 महिन्यातच ते क्लिअर करून टाकलं. मात्र 2-3 वेळेस दरम्यान त्याचे 5 तारखेचे हप्ते त्यानं कधी 6ला भरला, कधी 7ला भरला, तर अशाही वेळेस त्याचा सिबिल खराब होतो. तर दुसरी एक सगळ्यात महत्वाची गंमत अशी आहे की समजा तुमच्याकडे आता 2 बँकांचं कर्ज आहे, एका बँकेचं 50,000 आहे, दुसरीचं 1 लाख रुपये, आणि मधातच बायकोचा दवाखाना उभा राहिला ना, अशा वेळेस तुम्हाला 10, 15, 20 हजाराची गरज आहे आणि गरज आहे तर मग तुमच्या मोबाईलमध्ये अनेक आता चायनीज कंपन्याचे आणि भारतीय कंपन्याचे, NBFC कंपन्यांचे मेसेज सुरू असतात की 2 मिनिटात लोन पास करा, 3 मिनिटात लोन पास करा, प्री अपलोड लोन, अमके ढमके टमके असे, आता लोन मिळणं झालं सोपं. याच्यावर जाहिराती पण असतात की लोन घ्या, हे करा, ते करा. आणि मग आपण गरजवंताला अक्कल नसते या न्यायानं आपण काय करतो, त्या लिंकवर क्लिक करतो आणि आपला पॅन नंबर टाकतो, मोबाईल नंबर टाकतो, OTP द्वारे आपला पत्ता वगैरे टाकतो, तिथं आपल्या सगळ्या डिटेल्स फेच होतात आणि फेच झाल्याच्या नंतर मग ती हरामखोर कंपनी सांगते की तुमचं कर्ज नामंजूर. मग असं हिनं एकीनं नाकारलं, मग दुसरीकडे पाहतो, दुसरीकडे नाकारलं, तिसरीकडे पाहतो, चौथीकडे पाहतो आणि मग असं 3-4 कंपन्याचं जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या याच्या पुढे येते की जास्त डखाळा किंवा खाकावलेला, ज्याला त्यांच्या सिव्हिलच्या भाषेमध्ये मोर हँग्री किंवा मोर इगर असं लिहून येतं आणि मग तुम्ही जास्त भुकेले आहात, तुम्हाला जास्त पैशाची गरज आहे आणि ज्याला गरज आहे तोच कर्जाची मागणी करेल ना, तर तिथं तुमचा सिबिल स्कोअर मार खातो. या असे अनेक याच्यामध्ये फंडे आणि चुकीचे धंदे आहेत आणि मागच्या वर्षी आमचे उपमुख्यमंत्री असलेले आणि सध्याचे मंत्री असलेले, मुख्यमंत्री असलेले आमचे गोडबोले मुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती की बा एखादी बँक जर सिबिलसाठी शेतकऱ्यांचं कर्ज नाकारत असेल तर अशा बँकांवर आम्ही FIR दाखल करू. आतापर्यंत छातीवर हात ठेवून सरकारनंच सांगावं की आतापर्यंत तुम्ही किती बँकांवर FIR दाखल केले. धडाधड NBFC कंपन्यांना परवानगी देत आहेत. 2 कोटी रुपये ठेवले की NBFCचे लायसन भेटते आणि मग हे लुटायला तयार. आज आमचा रिसोड नावाचा तालुका आहे, त्या ठिकाणी जवळपास 47 मायक्रो फायनान्स कंपन्या आहेत ज्या महिलांना छोटे छोटे गटाचे कर्ज देतात. 57 पेक्षा अधिक ह्या पतसंस्था आहेत आणि 4 नॅशनलाइज बँका आहेत आणि खाजगी कंपन्यांचं जाळं म्हणजे ज्याला महिंद्रा फायनान्स असेल, श्रीराम फायनान्स असेल, बजाज असेल, या अशा कितीतरी कंपन्या आहेत. आणि भारतातील 140 कोटी लोकांपैकी 100 कोटी लोक हे कर्जाच्या खाईत डुबलेले आहेत. ही समृद्ध भारताची कहाणी आहे, तुमच्या आमच्या 56 इंची भारताची कहाणी आहे, जगात महासत्ता असलेल्या भारताची ही कहाणी आहे. आणि या सिबिलमुळे तुमचे आमचे लग्न जुळत नाही आणि ही एक वास्तविकता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.